नमस्कार मंडळी, मी प्रणिता चव्हाण तुमचं Bhatkanti with Chavan कपलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज आम्ही आलो आहोत Mahad ला. एक छोटीशी पावसाळी पिकनिक मला काढायची होती आणि कुठेतरी जायचं होतं गणपतीच्या आधी, कारण गणपती आल्यानंतर आपल्याला अजिबात वेळ नाही मिळणार. सो आम्ही आलो आहोत Mahad ला आणि Mahad मध्ये बरेच स्पॉट आहेत फिरण्यासारखे, तर जिथे मी पहिल्यांदा जाईन त्याच्यामुळे बघूया आता आपल्याला काय काय बघायला मिळतंय. आणि इवन आम्ही जिथे स्टे केलाय तो सुद्धा इंटरेस्टिंग आहे, तर सगळं काही मी दाखवेन, फक्त आमच्या सोबत शेवटपर्यंत video बघत राहा. तर आता आपण रूम मधून निघालेलो आहोत आणि व्ह्यू बघायचा आहे. बघा, हा बघा कसला भारी व्ह्यू आहे बघा. आणि ही सावित्री नदी आहे. त्यांनी मूर्ती बघा किती छान लावली आहे. कमळ बघा, जांभळा किती छान वाटतोय आणि हे नॅचरल आहे, खूप मस्त वाटतंय. तर इथे यांचं डायनिंग रूम आहे बघा, river साईडच आहे. आणि वैभव बघा ऑलरेडी पोचले आहेत. सो वाव, कसला भारी व्ह्यू आहे, किती छान वाटतंय. आणि हे बघा सिटिंग पण किती व्यवस्थित केली आहे एकदम. आहे ना नाश्ता? नाहीये, काहीच नाहीये, आम्ही लेट आलो त्याच्यामुळे. आणि इथे बघा पूल एरिया, वाव कसला भारी पूल आहे. वाव, फुल गोवावाला फिलिंग येते ना, मस्त आहे पूल. हा भारी ना.
3, 4, 5, 6.
एक नंबर.
इथे कमी आहे, हळूहळू वाढत जाणार.
आमचे अहो खूप चांगले स्विमर आहेत, त्याच्यामुळे त्यांची आज मजा आहे. एक नंबर. निळं निळं पाणी बघून आहे ना खरंच जावंसं वाटतंय आत्ताच. आणि त्याने आजूबाजूला बघा ना किती मस्त असं झाडं वगैरे लावून किती छान सजवल्यासारखं वाटतंय. मस्त आहे. असं नदीच्या इथे मस्तपैकी खात किती छान वाटेल. तर आम्ही आता नाश्ता करायला चाललेलो आहोत. तुम्हाला डायनिंग एरिया दाखवला, पण आमचं सकाळचं ब्रेकफास्ट इन्क्लूड नव्हतं. आमचं सगळं बाहेरच आहे, जे काही जेवण ब्रेकफास्ट. सकाळचा ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे. त्यामुळे आता बघू बाहेर कोणतं हॉटेल चांगलं असेल तर. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आम्ही निघालो महाडमधील दोन लोकप्रिय धबधबे बघायला. एक म्हणजे सातसडा धबधबा आणि दुसरा म्हणजे nanemachi धबधबा. या निसर्गरम्य वातावरणात वाट शोधत आमची उत्सुकता अजूनच वाढलेली.
तर आपण आता आलो आहोत सवतसडा धबधब्याला आणि सवतसडा धबधब्याला जाताना ट्रेक आहे आणि ते जंगलातून जात आहे, तर खूप इंटरेस्टिंग ट्रेक आहे आणि आपला प्रवास चालू झालाय.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
बघा तिथून चालू केलेली खालून आणि आता इथपर्यंत, आणि आता असं चालतोय आणि एवढी चिखलाची वाट आहे ही की पाय अक्षरशः घसरत घसरत आम्ही चाललोय पुढे. तो बघा waterfall, आपल्याला त्या साईडला जायचंय आणि हा बघा तिथूनच आलेलं पाणी. बघा वाट बघा केवढीशी आहे,
छोट्या माकड्यात वरती बघ.
त्या वाटेतून चाललोय आम्ही आणि धबधब्याचा आवाज.
ते मला
परत कठीण राहायला लागतं. आता थोडा
ये वाला यार, तो पहले भी ठीक करके तो जाना. जाओ जाओ.
हळूहळू हळू.
इजी इजी. कॉर्नर पे पैर मत रखो, नहीं तो गिर जाओगे. हे तोडून टाकायला पाहिजे होते. अरे, आता मला इथं उभा. अरे नाही, वरती आहे.
तर माझ्या मागे बघताय तोच, आणि हे बघा मस्त वरतून पाणी पडतंय आणि खूप चांगली स्पेस आहे बसायला वगैरे, तर त्याच्यामुळे आम्ही जरा वेळ थांबलोय. ऍक्च्युली आहे अजून वरती, पण जरा मस्त वाटतंय पाण्यात पाय वगैरे घालून. ट्रेक.
Satsada धबधबा हा रायगड जिल्ह्यातील महाडजवळील रानवडी गावाजवळ आहे, जिथे निसर्गरम्य धबधबा आणि आजूबाजूच्या डोंगरदऱ्यांचे विहंगम दृश्य दिसते. हा धबधबा मराठमोळा अनुभव देतो आणि अनेक trekking साठी एक उत्तम ठिकाण आहे. हे बघा, काटेरी झाड आहेत, वैभव साईडला करतोय.
नाही.
कुठून जायचंय? तर आम्ही फायनली सवतसडा धबधब्याला पोहोचलो आहोत आणि माझ्या मागे बघताय तर हा waterfall आम्हाला बघायचा होता आणि यालाच सवतसडा धबधबा असं म्हणतात. छान आहे आणि रिस्की तर जरा पण वाटत नाही, फक्त दगड गुळगुळीत आहे तेवढंच, पण खूप मस्त वाटतंय. अजून आम्हाला जायचंय पुढे, चला जाऊया. बरेच tourists आले आहे, वरती आहे. तर फायनली आम्ही सातसडा धबधब्याला पोहोचलो आहोत आणि माझ्या मागे waterfall बघतायत तो सातसडा धबधबा आहे. आणि आम्ही असंच ट्रेक करत करत वरती आलोय. छोटा ट्रेक होता पण खूप रिस्की होता, कारण चिखल होता, पाय घसरत होते. पण आम्ही इथे आलोय आणि बरेच लोक आले तिथे. टुरिस्ट पॉइंट आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. आणि मागे इवन या साईडला बघा किती छान व्ह्यू वाटतोय पाणी वाहताना.
बोल.
तर बघा तिकडे कसे चढतात त्या दगडांवर, कारण रिस्की आहे दगड पण. पण ठीक आहे, काही जण बोलतील की मग रिस्क घ्यायचीच कशाला, पण जमेल तेवढंच जाणार आहोत. वैभव बघा तिकडे आता त्यांनी चढायला चालू केलंय. ते काय आम्हाला जमणारच नव्हतं, कारण एवढ्या दगडातून आपण जाऊ शकत नव्हतो. हे बघा, शोधतायत कुठल्या दगडावर पाय ठेवू. <laughs> trekking ला जायचं म्हणजे आणि दगडातून चालायचं म्हणजे झोंबी सारखं चालणं होय. हे बघा, बऱ्यापैकी पुढे गेलेत. पहिला पडाव पार झालेला आहे वैभवचा. जोपर्यंत मला दिसतंय तोपर्यंत करते मी. हा बघा, माझे चुलबुल पांडे बघतायत तिकडे, जास्त झूम झालेला दिसतंय. आणि दुसरा पडावला चालू आहे, पण आता ते काय दिसणार नाही आपल्याला. ओके, पण व्ह्यू बघा तुम्ही किती छान आहे. मस्तपैकी पाणी वाहत आहे एवढं इथून पूर्ण खालपर्यंत आहे. हे बघा किती छान वाटतंय. मी फोटो काढत होती सोनूचे, पण वैभवचं आगमन झालेलं आहे त्याच्यामुळे मी दाखवते, कारण खूप जोरात पाऊस पडतोय. तर मला असं वाटतं आमच्या अहोंनी धबधबा जरा चांगलाच जवळून बघितलेला दिसतोय, पण खरंच <clears throat> risky आहेच, पण मजा सुद्धा येते, कारण हा एवढा रिस्की नाहीये, म्हणजे सगळं सपाटच आहे खरं तर, फक्त दगड आहेत, त्या दगडातून येणं थोडंसं कठीण आहे. कसं वाटलं? वेट वेट, फोटो काढते थांब. वैभवचा फोटो काढूया चांगला. थांब. <laughs>
हे काढला काय?
ही बघा सोनू हाय कर. ही पण आले माझ्यासोबत ट्रेकला. हे बघ कसं वाटलं? मस्त. वैभव कसं वाटलं? वैभवचं लक्षच नाहीये.
बोलो.
सातसडा ना. तर आम्ही आता तिकडून परततोय आणि ट्रेक झालाय कम्प्लीट जाऊन येऊन, आणि आता उतरतोय फक्त, बस तेवढंच अंतर बाकी आहे. पण खूप मस्त आहे Satsadawaterfall, म्हणजे मी पहिल्यांदाच आले इकडे, पण एक नंबर, खूपच छान. आता हा एक waterfall बघितलेला आणि एक nanemachi करून आहे, तर बघूया तिकडे जर जमलंच तर आता तिकडेच चाललोय आपण, बघूया. हा बघा सातसडा धबधबा, इथेच बोर्ड लावलाय आणि इथून पुढे ट्रेक आहे 10 मिनिटाचं.
काय झालं?
स्कॅम झालाय, कारण आम्ही सातसडा धबधब्यावरून nanemachi धबधब्याला आलेलो. तर हा ट्रेकच आहे, पण nanemachi धबधब्यापर्यंत गाडी जाते, पण आम्हाला खालीच कळलं की इथे मधल्यामध्ये गाडी अडकली आहे, त्याच्यामुळे गाड्यांना काही यायला जायला रस्ताच नाहीये. त्याच्यामुळे हे बघा गाड्यांची लाईन लागली आहे माझ्या मागे, आणि म्हणून आम्ही विचार केला की चालत जाऊया, म्हणून आम्ही थोडं अर्ध्या रस्त्यापर्यंत चालत आलो. पण काही पोरं ऑलरेडी जाऊन आलेली, तर त्या लोकांनी आम्हाला आधीच सांगितलं की अजून पुढे 5 किलोमीटर वरती जायचंय, त्यामुळे आम्ही हा प्लॅन इथेच कॅन्सल केलाय आणि असंच खाली चालत चाललोय आता. त्यामुळे nanemachi नाही, आता डायरेक्ट हॉटेलवर चाललोय. हा बघा नाणेघाटाचा video करते मी. धबधबा तर तुम्हाला दाखवायला नाही मिळाला मला, पण इथे सगळे अडकले आहेत बिचारे. हे बघा सगळ्या गाड्यांची लाईन लागली.
गाडी अटकली खाली.
हो,
कशी अटकली म्हणजे? मोठी गाडी अटकली आहे, ती पण निघत नाही तोपर्यंत गाडा आणणार नाही.
ड्रायव्हर नाहीये तिथे,
ड्रायव्हर मोर ते गाडीच काढायला कोण नाही.
बराच वेळ झाला.
आता जेव्हा क्रेन येणार तेव्हा गाडी काढणार.
आता जोपर्यंत ती बस, मिनी बस निघत नाही तोपर्यंत काही गाड्या हलणार नाही. फक्त बाईक जाऊ शकते आरामात, त्याच्यामुळे बायकर्स काढू शकतात. एका बसमुळे सगळेच अडकलेत आणि रस्ता पण लहान आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय.
लाईन बघा केवढी लागली. परत आलो.
लवकर फिरत माघारी.
खूप खूप लांब आहे, आम्हाला आत्ता कळलं लांब आहे ते. तुम्ही कुठे सांगितलंच नाही ते.
म्हणलं ना छोटा धबधबा वर येऊन.
कुठे? नाही नाही आहे पण.
आहे की वरती. छोटा आहे की छोटा आहे इथं, चांगलं आहे.
पण वरती पोरं येत होती ना, तिकडे बरंच लांब जायचंय वरती.
दोन पण नाही झाले, दोन आत्ता जातो. थोडा वेळ थांबूया अर्धा तास, तिथे नाश्ता वगैरे करूया.
गाडीचा हे बघा इथपर्यंत लाईन लागलेली.
तोपर्यंत समजा गाडी निघाली तर चांगली गोष्ट आहे. इकडं
आपण गाडी दाखवूया. ही बघा, ही ती बस आहे, दाखव.
ये.
खाली बघा, हीच ती बस आहे. ही बघा, ही मिनी बस अडकलेली आहे.
टायर को थोड़ा इस तरफ डाल के.
हाँ अरे लोड जाएगा ना भाई.
ही बघा
हाँ, लोड जाएगा नीचे.
ही अडकलेली.
3 hours later.
नाही आहे खोल.
3 फुट है यहाँ बच्चे उतर.
पहले बोलना चाहिए. अरे बाबा जेवलंय. अच्छा 3 फूट है.
तू तिकडे जा, त्या छोट्या लहान मुलांच्या याच्यामध्ये.
नहीं, ये ऊपर से कैसे दिखता है ना एकदम. तर आम्ही जरा पूलची मजा घेतोय. मस्त निळशार पाणी आहे, मस्त वाटतंय, थंड गारगार वाटतंय. पण या पूलचा टायमिंग फक्त 7 वाजेपर्यंतच आहे, त्याच्यामुळे आम्ही जरा थोडी आधीच मजा करतोय. 7 नंतर not allowed. पण मजा येते, छान वाटतंय. इकडे थोडं डीप आहे, माझी मुंडी पूर्ण जाते, पण मला पोहता येत नाही, चालता येतं पाण्यात.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आम्हाला नको, आम्ही ट्यूबमध्ये. आजचा दिवस मजा आणि उद्या निघायचंय, त्यामुळे तेवढी मजा करून घेतोय. तर मंडळी, तुम्ही सातसड्या धबधब्याचा आमचा video बघितला असालच आणि तो video झाल्यानंतर आम्हाला nanemachi धबधबा बघायचा होता, पण जसं तुम्हाला बोलली की गाड्या सगळ्या अडून राहिल्यामुळे आम्हाला काही जाता आलं नाही आणि शेवटी आम्ही अर्धा तास थांबलेलो तिथेच खालीच नाणेमाचीलाच, पण कोणी आलंच नाही तिथे ती गाडी काढायला. त्याच्यामुळे ना वरच्या गाड्या खाली येऊ शकत होत्या ना खालची गाडी वरती जाऊ शकत होती. त्याच्यामुळे आम्ही निघून आलो इथे आणि जेवलो आणि जरा पूलमध्ये एन्जॉय करतोय आता. आणि 7 वाजेपर्यंत तरी आहे आम्ही पूलमध्ये, नंतर थोडा आराम करू, कारण आम्ही सकाळी 3:30 वाजता निघालो आहे घरातून आणि ते प्रवासच चालू होता आणि नंतर डायरेक्ट waterfall ला गेलो, त्यामुळे जरा आराम पण पाहिजे. हो हो.
और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
तर आमचं पूलमध्ये खूप खेळून वगैरे झालं आणि त्यानंतर थोडासा आराम केला आणि मग आता डायनिंग एरियामध्ये आलेलो, तर तिथे सुद्धा जेवण झालेलं. हा त्या हॉटेलचाच डायनिंग एरिया आहे आणि मस्त होतं जेवण वगैरे. तर आता उद्या आम्ही एका स्पेशल ठिकाणी जाणार आहोत आणि तो video हा नेक्स्ट भागात येणार आहे, त्यामुळे आता हा video मी इथेच एंड करते आणि उद्याच मी रूम टूर देईन त्याच भागात. तर video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.